आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी आहे. दहा वर्षानंतर झालेल्या बाळाचं बारसं हे पूर्ण करून पुण्याला जाणाऱ्या कुटुंबावरती काळानं घाला घातलाय. एका दारुड्यानं आपली दारू पिऊन गाडी चालवत जोरदार धडक दिलेली आहे आणि या भीषण अपघातामध्ये आजी आईसह दीड महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. ही घटना सीसीटीव्हीमधनं आता पाहायला येत मिळतीये. गाडीतील आणखी एका मुलाचा मृत्यू झालाय. अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. दोन दारुडे एका स्कॉर्पिओ गाडीमधनं चाललेले होते. दुभाजक ओलांडून ते पलीकडे गेले आणि त्यांनी समोरून येणाऱ्या गाडीला इतकी जोरदार धडक दिली की या धडकेमध्ये दीड महिन्याच्या बाळाचा, त्याची आई, आजी आणि आणखीन एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. चार जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे दारुड्या मित्रांमुळे. ही घटना sambhajinagar शहरापासून जवळ असलेल्या नगर रोडवरची आहे. लिंबे जळगाव परिसरातली आहे. टोल नाक्याजवळ घडली आहे. धक्कादायक म्हणजे दारू पिऊन स्कॉर्पिओ चालवणारे दोन तरुण हे दुभाजकाला ओलांडून पलीकडे गेले होते. अमरावतीतल्या अजय देसरकर हे अभियंते कुटुंबियांसह पुण्याला जात असताना ही दुर्घटना घडली आहे. आता दोन्ही तरुणांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे.
छत्रपती sambhajinagar च्या लिंबे जळगाव येथे काल एक अ, धक्कादायक असा प्रकार समोर आला. एक अपघात झाला ज्यात चौघांचा मृत्यू झाला आहे आणि यात दुर्दैव म्हणजे अ, दीड महिन्याच्या एका बालकाचा देखील मृत्यू झाला. दहा वर्षानंतर या दाम्पत्याला हा बाळ झालं होतं आणि त्यानंतर त्याचा आनंद ते साजरा करत असतानाच अ, ही सगळी दुर्दैवी घटना घडली. हे सगळे अ, इथे पेट्रोल पंपावर काम करणारे कर्मचारी आहे आणि पेट्रोल पंपासमोरच हा अपघात झाला. नेमकं त्यावेळेस काय झालं ते जाणून घेण्याचा प्रयत्न. काय थरार होता, कारण खूपच धक्कादायक हा सगळा अपघात आहे. काय दृश्य होते त्यावेळेस?
accident म्हणजे असा झाला की भयंकर accident झाला मोठा. हां, तर accident झाल्यावर आम्हाला आवाज आल्याच्यानंतर आम्ही आलो आणि त्या लहान लेकराला इथं सी एम एसला नेऊन ॲडमिट केलं आणि बाकीच्याला औरंगाबाद घाटीला नेऊन आम्ही ॲडमिट केलं.
काय नेमकं कोणती गाडी कोणाला धडकली होती, नेमकं काय झालं होतं आणि एक लहान बाळ पण होता.
हो, लहान बाळ होतं, लहान बाळ आणि छोटी मुलगी होती. आमच्याकडून छोटी मुलगी आमच्या सहकार्यानं काढली दरवाजा तोडून आणि लहान मुलाला आम्ही आमचा गणेश साळे म्हणून आहे त्याच्याजवळ दिलं ते आणि लहान मुलीला घेऊन आम्ही सी एस एम हॉस्पिटलला ॲडमिट केलं. बाकीच्यांना आम्ही घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं सर. त्याच्यानंतर आम्ही फक्त चार जणांचे, दोन जणांचे जीव वाचवू शकलो, पण चार जण, एक जण तर जागीच गेले होते सर. त्यांची सासूबाई होती का बहीण होती ते माहीत नाही आम्हाला सर, पण एक जण जागेमध्येच गेले होते.
सासूबाई सासू
तो
बरं, तुम्ही बाळाला घेऊन गेले, म्हणजे काय ते दृश्य होतं, कारण खूप धक्कादायक.
न बघणारं होतं सर का म्हणजे कालच्यापासून आमचं कोणाचंच मन स्थिर नाही आहे. म्हणजे इतकं भयंकर accident होता तो का म्हणजे आमच्या जीवनातला फर्स्ट टाइम असं बघितलेला आहे आम्ही. मुलाला खांद्यावरती घेऊन जाता जाताच मला वाटतं त्याचा जीव गेला असेल. त्याच्यानंतर मग ते जे बाकीचे चार जण होते त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकून घाटीला नेईपर्यंत त्याच्यात दोन जणी एक्सपायर झाल्या, सासूबाई आणि त्यांच्या घरच्या मिसेस, आणि जे दोघं जण होते ते त्यांना खाली फ्रॅक्चर होतं, त्याच्यामुळं त्यांना ते म्हणजे हे झाले, ते रिकवर झाले ते.
पण एक लहान बाळ तुम्हाला गाडीतून तुम्ही काढत होते, म्हणजे भयंकर, म्हणजे मनाला वेदना देणार.
नाही नाही नाही, ते शब्दात नाही सांगू शकत, ते मला सांगता पण येणार नाही ते.
आणि त्या लहान मुलाला अजिबात काही इजा झालेली नव्हती, पण तो काही म्हणजे रिस्पॉन्सच देत नव्हता, असं झालं होतं.
नाही.
हे जे दृश्य तुम्हाला दिसत आहेत, इकडून ही स्कॉर्पिओ येत होती आणि दुसऱ्या बाजूने म्हणजेच पुण्याकडे जी आहे तर त्या दाम्पत्याची गाडी जात होती. मात्र या दिशेने हे स्कॉर्पिओ चालक जे आहे तर अति वेगाने थेट त्या ठिकाणी डिवायडर तोडून तिकडे गेले आणि हा सगळा अपघात झाला. दुर्दैवी म्हणजे ह्या घटनेत एक धक म्हणजे दुःखद अशी घटना म्हणजे ज्या दाम्पत्याला दहा वर्षानंतर बाळ झालं होतं त्याचा जे आहे तर आनंद त्यांच्या मनात होता आणि सासूरवाडीहून जे आहे तर देसेकर जे कुटुंब आहे ते मुलाला घेऊन पुण्याकडे जात होते. मुलाचा बारशाचा आनंद होता आणि असं असताना त्यांच्यासोबत अशी ही दुर्दैवी घटना घडली आणि याला जबाबदार फक्त जे दारू पिलेले जे दोन तरुण होते त्यांच्या या दारूच्या नशेत त्यांनी गाडी चालवली आणि या त्या सगळ्या घटनेनंतर या चौघांना आपला जीव गमावा लागलेला आहे. पोलीस आता पुढचा तपास करताय. मात्र दारू पिऊन गाडी चालवून लोकांना रस्त्यावर अशा पद्धतीने चिरडणाऱ्या लोकांवर कधी कारवाई होणार, या पोलीस या सगळ्या घटनेनंतर कधी जे आहे तर अलर्ट होणार, अशा घटना कधी रोखणार, हा मात्र प्रश्नच आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.